एकच मिनिट, कुठे गेला तिचा नंबर? हा हॅलो, अरे कुठे खुशी आहे? अरे मी तुझी वाट बघून वाटून मला कंटाळा आला का इथं फार, तू आणि काल नाही. हा ये की मग लवकर, किती वेळ लागणार? आणि कुठे इथं घेऊन गेलो पशी? ये लवकर ये लवकर, वाट बघतोय मी. तो निक वाट बघून मला हे केलं पार, येडं केलं पार. हा ये लवकर, वाट बघतोय मी. हा ठेव. आईला किती वेळ लावते काय नो गाडी ही. अरे खेळ भाई मी मग काय
इतक्या वेळ म्हणजे मला घरून यावं लागते. मी काय आणलंय
काय कोणाला मला
नाही, गावातल्या लोकांना
मग मस्त गेला का? हा तुझ्यासारखंच.
आहे का नाही, घालून पण पाहायचं असते.
आता ते जोडलेलं नाही, जोडावं लागेल आता ती, मग ती हातात कागद नाही पडला काय नाही, तसंच बघतोय आता बसून.
हा
हम्म
येईन का घालता?
येईन ना, हे काय असं तर आहे ना,
हम्म
नाही बसत लागा.
जाऊ दे, घरी घरी गेल्यावर बघा.
बरं नंतर घाल मी नंतर, बरं नंतर बघ. काय करते एवढा का उशीर लावला मग?
कुठं काय करते मी, लागतो यायला उशीर.
का पण कारण काय झालं नाही एवढा उशीर रोज नाही होत, आज येत का उशीर का केला मग? का बेटा
मग हे नव्हतं का आणाय जायचं?
<laughs> खरं?
मग हम्म
आणि किती दिवस असं चोरून चोरून भेटायचं मला सांग बरं तू. हम्म हा हा
आता कवर भेटायचं म्हणजे आता भेटावं तर लागणारच आहे ना असं चोरून चोरून. मग काही घरी लगेच सांगून जमत असतं का?
अरे मला एक सांग, इतके दिवस जर चोरून जर भेटलं तर मग घरच्यांनी जर अचानक मला बी पाहून आणलं आणि तुला पाहून आणलं तर लग्न करावं लागेल नसताना, मग मी मला नाही करावं ना तुझ्याशिवाय मग.
हम्म
हा
म्हणजे हे इथपर्यंत विचार आहे का आता?
म्हणून तुला म्हणतोय लगेच लग्न करायचं. दुस जगाचं बघू सर नाही उपयोग होणार, आपण फटक्यास काय आहे ना ते निर्णय घ्यायचा पाहिजे. तू का म्हणत नाही मग घरी आज म्हणशील का घरी गेलं
पण भीती वाटते ना, सा किती किती हानते मला.
आला का? पण माझ मा माझा विचार कर ना तू, माझा का विचार करीत नाही?
नाही, विचार तर करायला पाहिजे नाच. आपला विचार करायचा नाही मग कुणाचा करायचा?
हम्म
पण कसं आहे माहिती आहे का, किती काही झालं ना तरी माझे ते आई बाप आहेत.
हम्म मग काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल ना आपल्याला.
एक काम करायचं, एक काम करतो का तूच घरी येतो का सांगायला?
हे चोरून चोरून भेटणं तर नाही ना एवढं योग्य लय. अरे तू अगोदर ते विषय तर काढून बघ ना. मी माझ्या घरी विषय काढतो, तू तुझ्या घरी काढ. हं
नाही ते आहे, पण आता मला असं नाही ना डायरेक्ट बोलता येत नाही तर पप्पा तर तुला माहिती ना कसले तापड येत.
मग आहे, पण आपल्याला काहीतरी करावंच लागेल ना का मग. मग हम्म का पळून जायचं आपण?
मग एक पर्याय. हा
नको. अरे मला बी एक असं वाटतं की बाबा आपण पळून गेलो त्यांची बेइज्जती होईन, आबरू जाती कुठून काही होतं. आपण बाजू बघतो की पोरं पळून गेले त्यांच्या घरच्यांची कशी हालत, त्यामुळे नको वाटतं मला असं करायला.
ते बी खरंय.
हं
मला काय म्हणायचंय, पण हे असं शक्य होईन का? असं तर ते करून देते म्हणून मला नाही वाटत घरचे आपले.
मला बी वाटतं आपण आहे ना पळून जाऊनच लग्न करावं, तिकडं काही असो. मग
हा कसं झाले,
म्हणलं का मला आणि डेअरिंग व्हाय नाही रे, पण मनाच हे करी नाही काय म्हणते त्याला. हं
एक काम करू आपण, प्लॅन करू आणि मग जाऊ.
हं हं
आता काही लगेच जायचं असं नाही म्हणत मी, अजून एखादा महिना थांबू वाटलंच तर, वाटलंच तर घरी बोलून पाहू अगोदर.
हं
घरी बोललो जर नकारच दिला त्यांनी शेवटपर्यंत तर मग तो निर्णय घेऊ.
हं ऐक ना, किती दिवस असं राहायचं रे? अरे मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. अरे अरे रात्री झोपलं ना तरी मला कंटिन्यू चोवीस तास नाही का त्या स्वप्नामध्ये तूच दिसते म्हणून, ते तुझा चेहरा तसा.
माझं बी तसंच झालंय, माझं काय वेगळं आहे का काही?
हा
पण आता पप्पाला सांगणार कोण आणि कन्व्हिन्स करणार कोण, हे महत्वाचा प्रश्न.
काही काही झालं ना बोलावं लागन, त्याशिवाय पर्याय नाही होणार कडे. नाही तर मला वाटतंय ना आपण खरंच पळून जावं ना.
नाही पळून जायचं एक मन वाटतंय नको, एक मन वाटतंय जाऊ.
हम्म
कारण की जर नाही गेलो तर माझं लग्न दुसरीकडे होईल.
नाही माझ्याशिवाय लग्न तू दुसरीकडे करायचं नाही, आधीच सांगतोय तुला. ही मेन गोष्ट आहे माझी.
नाही ते तर नाही करणार मी, पण जर पप्पानी फोर्स केला तर करावंच लागेल ना.
हा तू दुसरीकडे गेलं लग्न तर मी जीव देईन बरं का, आधीच सांगतोय तुला. हा
नाही करणार मीच, नाही
हा नाहीतर मी तुझा तरी जीव घेईन,
मी करेन असं वाटतंय का? का
मग तो माझ्यावर लग्न नाही केल्यावर
हे असं जीव घेणं असतं का? जीव घेणं असतं का वर? पण
करदार माझं लय जीव लागतो तुझ्यावर.
जाऊ द्या जाऊ दे, आता काय करायचं मग? काय ठरवलंय? काय ठरवलंय काय?
आपण ना
आज काय ठरवलंय?
खुशी आता आहे ना, काही हो मला घेणं नाही.
पण
घरच्यांनी जर नकार दिला तर आयुष्यभर तुला घेऊन मी पळून जात असतो लगेच. हां, तुला आधीच सांगतोय मी, नाही तर मग काय म्हणशील बाबा असं झालं तसं झालं.
बरं लय उशीर झालाय आता, पप्पा येतील.
आ, थांब की पाच मिनिटं जाशील का लगेच पळून जाय म्हणून काय तुला काय एक
अहो इकडंच राहणे माहिती ना तुम्हाला.
मग असू दे, काय आली एवढी त्रास घेते तू? हां
हे आरतुर यायला लागलं आताच, अजून तर नंतर बोलायचंय तवरच सुरुवात झाली आरतुर ते आवाजावाला, सॉरी आरतुरच म्हणते.
तुम्ही पण तुमचं आहे ना ते
अवघडच आहे. जाऊ दे चल.
अरे ए, थांब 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 इकडे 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 कोण राहतो आणि तू काय करते इकडे?
ते
इकडे इथं उभा राहा इथं. हं?
रानात जायच.
रानात हे तर घरी होतो सकाळी कॉटवर पडलेलं. हं?
हा ते मला आणलं होतं.
मला आणलं मग याच्या खिशात कसं गेलं? काय चाललंय तुझं? ऐ अरे हं? शाळा शिकायची तिकडं झक मारायची, अभ्यास करायचा तर इकडं झक मारायला निघाली का? नाक कापायचं का माझं?
नाही
कर दुसरं काम धंदा नाही काय तुला? तुला सांगतोय तुला.
ऐक काय असं थांबा नाही ना ना आमचा असा विषय की आम्ही दोघं एका एकामेकावर लय प्रेम करतोय.
मग काय विषय? अरे तुझं तोंड काय, तुला कमावायची अक्कल आहे का?
आम्हाला लग्न करायचं या
प्रेम करायला गेला हं? प्रेमाने प्रेमाने खायला भेटतं का? इकडे इकडे इकडे. हं? कमवायची किती अक्कल आहे तुला? काय करतो तू?
कॉलेजला
कॉलेजला आहे, नोकरी पाण्याचं आहे ठिकाणं काही?
लागणच की
कवा
आता शिक्षण घेतलं म्हणजे लागण म्हणलं.
नुसतं मोघम शिकल्यावर नोकरी लागायचं, त्याला कोर्स करावा लागतो. हा कवा अक्कल पिक्कल इन कराय हं? का आहे का तुझ्याकडे? का अरे तू साधा I T I नाही केलं आणि तू हं? तुला ना तू तुला सांगत होती मला नोकरीवाला नवरा पाहिजे हे पाहिजे ती पाहिजे ना. हा हं? आणि हे काय हे नोकरीला आहे का हे? याला काडीचं काही काम नाही करत, हा रानात तरी कामाला जातो का? काय सांगावं तर तुम्हाला, काय काय मनाची जरा अक्कल फिक्कल शिकल्यावर माणसाला बाकीच्या गोष्टीची अक्कल यायला पाहिजे का फक्त पुस्तकी ज्ञान? अरे बघावा ठीक आहे, पण ते निदान काय करतंय काम धंदा काय त्याचं काय उत्पन्न साधन याच्या जीवावर तू जगणार आहे का? घरी काडीचं काम नाही करत, ह्याला काही काम नाही, काय खातात? भीक मागतात ना
नाही पण
काय बोल, लय जीवापाड प्रेम आहे हेच ना. बड हाणलं पाहिजे. अरे काय प्रेम प्रेम मला काय कळा ना तुमचं. आज अगोदर कामाधंद्याचं बघा ना. हम्म
तू जाणार आहे ना पुण्याला?
हा जा जायचंय जॉबला जायचंय, पण आता म्हणलं शेवटचं भेटून यावं म्हणलं होतं.
कधी शेवटचं भेटून यायला निघाला.
ठीक आहे, तुझ्या बापाकडे तुम्ही आणि मग बघू तुझ्याकडे. आणि तू परत काही इकडं आली का तुझं शाळा बंद करून टाकू?
नाही.
हम्म नीट झक मारायची, शाळा शिकायची.
हम्म, नाही ना करू मा मा
आणि तू ठीक आहे, तुझं प्रेम आहे ना, कधी नोकरी लागणार आहे?
हम्म.
काही कुठं दिलाय का इंटरव्ह्यू वगैरे झालाय का तुझ्या एखादा?
हा पुण्यात दिला इंटरव्ह्यू कंपनीत तेलकोमध्ये.
कुठं दिलाय? कंपनीत दिलाय, टेलकोत दिलाय.
हम्म.
ठीक आहे, तू नोकरी लागला ना मग तुझ्या बापाला सांग आता मी नोकरी लागलोय आणि म्हणावं माझ्या ह्या पोरीवर प्रेम आहे, त्या पोरीच्या बापाला जाऊन विचार, तेवढेच विचार करतो. आणि परत ह्या भानगडीत नाही पडायचं, नाही तर ह्या पायावर आहे ना आज घरी जाणार आहे तू.
हम्म.
परतच्या वेळेस तुला इथून न्यायला चार दोन माणसं बोलावं लागतील. ही अवस्था करून टाकेन आपल्याला, तू आपला नाद करू नको. हम्म जा आणि तू निघ का तुला आणायची गाडी फिडी न्यायला.
नाही.
आणि परत जर इकडे आली ना तर परत सांगितलं नाही म्हणशील. इधर काय करावं त्या कार्टनला जरा अक्कल शिकल काय प्रेम प्रेमाने पोट भरते काय आयला या आपली चुकी म्हणायची का अन्नाची चुकी, यांना खायला घातलेलं अन्न भेसळीचं खाल्ल्यामुळे यांची बुद्धी भ्रष्ट झाली. आई बापांनी एवढी झक मारायची तिच्या आईला, मर मर मारायची यांच्यासाठी, आतबाईचं लहानाची मोठी करायची, शिकवायची. लेकरांनी असे धंदे करायचे, अवघड झालं. लोकांनी म्हणून लहानपणी संस्कार केली पाहिजे. काय झक मारायची, मोठे झाले उद्योग करतेत ना, लहानपणी जातं का कोण कोणा संग पळून.